ए
हडे हडे. ए खाली नको उतरू, ते कुत्रं बांध. याच्या बस बस याच्या त्याच्यावर बस बाय. तिकडे वय ना.
पा
वर वर वर
काय खा. हा ना, ते गाडी तसं कोंडून ठेवायचं.
ते आराडला असतं.
हळ.
हे आमचा कुत्रा लय येड आहे.
हळ.
त्यांना काहीच नका म्हणून तुम्ही तुम्ही हे म्हणत राहिले त्याला तात्या तिकडे जाऊ नका देऊ, असं इकडे पटांगणात काढा.
तो याच्या बस.
तिकडून काढ.
इकडून नाही काढलं होते एकदा.
अरे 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 अरे
हाड ते भांडणं नाही ना.
तुम्ही लांब होती ते. शांत हो, शांत हो. त्याला त्याला
ए
हडे हडे. ए खाली नको उतरू, ते कुत्रं भांडणं करतील. अय पुरी वर होय, तू इकडं होय वर खाली. हा बाई याच्या बस बस याच्या
नाही.
ते बॅटरी घे इकडे.
याच्या खाली का
हम्म.
जयराम सावध राहते.
द्या माझ्याकडे बॅटरी वाटलं तुमच्या कुठं मला धरणार नाही ना.
नाही धरीत नाही.
नाही धरत.
त्याच्यावर बसून राय
डायरेक्ट
तिकडं वय ना.
पा
वर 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 पा. धरा धरा. हा नागी
नाही.
सावध धरा, सावध धरा, सावध धरा. पटांगणात घ्यायचं.
हेच होत ना.
हा हेच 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 हेच. अजून पाहू आपण उपसून, तसं काही नाही.
बरं
बरणी नाही.
ना
हा हा गोनपाट घ्यावं लागेल पिशी.
नाही, गोनपटात ना, गोनपटात नाही राहत.
हा बरं दादाला सांग पाटकीन.
एखादी धरणार.
सावध राहा भाऊ, खेळू नका त्याच्यात. बापरे.
अरे अरे
बरणी असली तर आण रे एखादी जुनी पाहिली.
पटकीने आण म्हणा.
हा.
ते बरं पाहिलं
बारीक बारीक.
धरायचंय मुंडकं?
कसं आहे?
हा.
मुंडकं धरायचंय
नाही नाही नाही.
हा.
नाही ना?
जाऊ दे तिथे. अयो, गावात ते बाई ते.
मोकळा ना.
नाही गेली.
हाड प्युअर विषय
हा ना.
हाड.
नाही
हा.
ऐक नाही.
त्या कोणी असलं तर त्याला नाही का कुठून आणायची बरं?
ए, आण लवकर.
पळ म्हणा पाटकिनी.
हा, ये कुत्र पाहिजे.
काळ्या चाल.
चालू आहे ना?
गप.
हा.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही आमच्या गावात आदर्श गाव रणखांब येथे आमचे मित्र सुकदेव शेठ शेजवळ यांनी कॉल केला तर आलो. सुंदर असा नाग जातीचा साप आहे, त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तर सुखदेव नाना शेजवळ यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप सुंदर अशा नाग जातीच्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तर तुम्ही पण असे साप दिसले तर मारू नका, वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा. आणि असे साप दिसले तर जवळच्या सर्पमित्राला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचाही मुख्य जीवाचा जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल. तर नानांचे तसे दादा यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप सुंदर अशा सापाला पकडण्यास यश आले. तर त्याला आता पॅक करत आहोत.
दे झाकण दे.
अप अप. हट.
काळ्या गप ना.
रे हड हड हड. हे ते मोबाईल पाय.
काळ्या.
गप रे.
हट हट रे.
चालू आहे.
बरं शिराला जिरम.
बॉक्स पाणी.
हम्म. दा म्हणा, नाही तर मग उदबत्ती.
गॅस चालू आहे का? चूल चालू आहे का?
गॅस तार तापव.
एखादा नट ता तापून तार नाही तर काहीतरी होल पाडायला.
तिथं अजून नाही ना.
तुम्ही हेच पाहिलं होतं दुसरं,
काय नाही बुवा, काय माहित.
कारण आता आहे ना जुळणीचा महिना चालू आहे. डबल निघत आहे जिथं जिथं मी पकडले ना तिथं फार डबल दोन तीन चार पाच दिवसात डबल निघत.